नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये एक छान अंड्याची झणझणीत, चमचमीत आणि झटपट तयार होणारी आमटी पाहणार आहोत किंवा फोडलेल्या अंड्याचं कालवणही म्हणू शकता. अतिशय चविष्ट बनते. दोन घास जास्तच खाल तर इतकी चविष्ट आणि साधी सोपी तुम्ही रेसिपी नक्की करून पहा. तर बऱ्याच वेळा मार्केटमधून येताना अंडी आपली फुटली जातात किंवा क्रॅक जातात, तर ते काय करावे, तर छान झणझणीत असं आपण त्याचं एक कालवण करूया. तर इथे मी लोखंडी कढई वापरले, त्यामध्ये 3 चमचा तेल घेतलेले आहे. तेव्हा हे तेल गरम होत आहे तर तुम्हाला इथे एक वाटण दाखवते. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा, पाव तुकडा एक मी सुके खोबरे, तसे आलं व लसूण छान गॅसवर भाजून तसेच त्यामध्ये मुठभर हिरवी कोथिंबीर टाकून हे वाटण केलेले आहे. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा तो या तेलामध्ये छान आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान हलका लालसर असा परतल्यानंतर ह्यामध्ये मी 2 अंडी टाकत आहे फोडून. तर इथे तुम्ही फोडलेली जी अंडी आपली मार्केटमधून येतात किंवा तुमच्याकडे जर चांगली असेल तीही तुम्ही जर फोडून टाकली तरी चालतील, पण नक्की हे कालवण करून पहा. तर ह्या अंडी फोडून अशा प्रकारे मोठ्या आकारातच आपल्याला ठेवायचे, जास्त बारीक ह्याचा भुगा करायचा नाही, तर अशा मोठ्या प्रकारचे तुकडे ठेवणे. तर ते 2 मिनटं छान परतल्यानंतर इथे कांदा लसूण मसाला 1 चमचा, हळद अर्धा लहान चमचा, कश्मीरी मिरची पावडर अर्धा मोठा चमचा. तर हे छान मसाले तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. पाहू शकता तेलही छान या मसाल्याला सुटलेले आहे. तर ह्यामध्ये जे आपण वाटण केलेले आहे, एक कांदा, पाव तुकडा सुके खोबरे, तसेच आलं लसूण व मुठभर कोथिंबीर टाकून जे वाटण केलेले आहे तेही आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून ह्यामध्ये मी बाजरीचे पीठ टाकणार आहे. 1 चमचा तुम्ही ज्वारीचे पीठ वापरले तरी चालेल. तरी पीठ टाकून पुन्हा हा मसाला व पीठ आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. पण जे आपण फोडलेले अंडे आहे ते बारीक जास्त करू नये, खाताना ते छान लागत नाही. मोठे मोठे चंक्स ठेवले तर ते दिसायलाही छान दिसतात, तसेच चवीला अप्रतिम लागतात. तर छान तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेले आहे त्यामध्ये गरम पाणी टाकून ते ह्यामध्ये मिक्स केलेले आहे. तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे तितके तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करून आपल्याला इथे रस्सा वाढवायचा आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर करणे जेणेकरून आपल्या रस्स्याला तरी छान येईल. आणि मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे व गॅस मोठा करून एक छान दणदणीत त्याला उकळी येऊ दिलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान आपल्याला उकळू द्यायचं आहे कालवण. तर इथे पाहू शकता आपले हे फोडलेल्या अंड्याचे झणझणीत आणि चमचमीत हे कालवण तयार आहे. तर हे कालवण बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर नक्की ट्राय करा. तर हे फोडलेल्या अंड्याचं कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा तुम्ही नुसत्या भाताबरोबरही अतिशय कालवण छान लागते, अतिशय चविष्ट लागते, नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपला चॅनल फ्री आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.